आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अखेर मंत्री धनंजय मुंडेंची हकालपट्टी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मागितला राजीनामा. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच तापलेलं आहे आणि या दरम्यानच त्यांच्या हत्येचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि आता यानंतर राज्यभरातून प्रचंड आक्रोश व्यक्त केला जातोय. तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सुद्धा बैठक घेतली आणि या बैठकीमध्येच त्यांनी जाहीर केलं की आता राजीनामा घ्यावाच लागतो. त्याप्रमाणेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंना थेट आदेश दिलेला आहे आणि त्यांना तातडीने राजीनामा देण्यास सांगितल्याची माहिती समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावरती वारंवार आरोप होत होते. वाल्मिक कराड आणि इतर आरोपींच्या विरोधामध्ये सीआयडीने आरोपपत्र सुद्धा दाखल केलेलं आहे. तसेच धक्कादायक खुलासे सुद्धा यामध्ये जाहीर झाले होते. हत्या कशा प्रकारे करण्यात आली याचे क्रूर फोटो समोर आले होते आणि त्यानंतर फडणवीसांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. पण दुसरीकडे आतापर्यंत हा धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला नाही या बाबतीमध्ये सुद्धा विरोधक तसेच राज्यातली जनता आता प्रश्न उपस्थित करते. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.